आज या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. त्यामध्ये जहा जहा सहा जिल्हा परिषद गटातील सर्व इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते, शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवण्यात आली की उमेदवार कसा असावा, उमेदवार हा सक्षम असावा, त्याच्यात निवडून येण्याची क्षमता असावी, तो समाजकारणामध्ये राजकारणामध्ये त्याचं काम चांगलं असावं. शिवसेनेचे धोरण जसं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ह्या धोरणाप्रमाणे उमेदवार उभे करावे आणि तो उमेदवार निवडून येण्याची क्षमता असे असणाराच उमेदवार या ठिकाणी प्राधान्यक्रमाने द्यावा, अशा काही कार्यकर्त्यांच्या, शाखा प्रमुखांच्या आणि शिवसेना सूचना आल्या. त्याप्रमाणे येणारी निवडणूक अत्यंत सक्षमपणे पक्ष लढवणार आहेच, परंतु मताचं विभाजन होऊ नये म्हणून महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवण्यात यावी अशाही सूचना कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केल्या. त्याप्रमाणे येणारी निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी लढवण्यात येण्याचं धोरण सर्व शिवसैनिकांनी ठिकाणी मांडलं आणि त्या पद्धतीनं आम्ही त्या निवडणुका घेणार आहोत. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या ताब्यामध्ये येईल. कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं जी शेतकऱ्यांची चेष्टा चालवली आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, कोणत्याही मालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्यामुळे शेतकरी प्रचंड चिडलेला आहे. याची किंमत येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला या ठिकाणी फेडावी लागणार आहे. म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी निश्चित विजय होईल अशा या ठिकाणी सर्वांनी अपेक्षा व्यक्त केल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.